आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी मस्त तिखट आंबट चिला. तर चिला कशाचा बनवणार आहे? कोथिंबीर. तर चला कोथिंबीरचा चिला कसा बनवायचा, काय सामग्री लागणार ते बघूया. कोथिंबीर घेतलेली आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, एक वाटी बेसन आणि अर्धी वाटी रवा घेणार आहे आपण. तर चला कसा बनवायचा ते भिजवायला सुरुवात करूया आपण. एक वाटी बेसन घेतलेलं आहे, पॉटमध्ये घातलेलं आहे. रवा दोन पळी रवा घेतलेला आहे या पळीने. हिरवी मिरची पेस्ट केलेला आहे, तर दोन चम्मच घातलेले आहे मी. कलरसाठी हल्दी घालते आहे, एक चम्मच जिरा पावडर, चवीनुसार मीठ घालते, अर्धा चम्मच रवा, छोटा चम अर्धा चम्मच ओवा घालते आहे. यामध्ये हे कोथिंबीर घातलेली आहे, त्याबरोबर जे दही घेतलेलं होतं आपण ते घातलेलं आहे. खूप टेस्टी आणि मस्त पराठा बनणार. एखाद्या वेळेस टिफिनवर द्यायला, भाजीला काही नसेल तर हे मस्त आहे पराठा बनवायचा याचा चिला आणि मुलांना टिफिनवर द्यायचा, आवडीनं खाणार. थोडं पाणी घालते आहे, अर्धा कप पाणी घालायचं, थोडं थोडं पाणी घालायचं कारण बॅटर आपलं जास्त पातळ नाही व्हावं तर जास्त घट्ट पण नाही. मस्त त्याला असं फेटून घ्यायचं. बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. तर याला पाच मिनिटं आपण कव्हर करून ठेवूया.
लसूण जिरा अद्रकचा पेस्ट एक चम्मच घालते आहे. याला पूर्णपणे मिक्स करून घेऊया. पूर्ण मिक्स झाल्याच्या नंतर आपण याला कव्हर करून ठेवूया पाच मिनिटासाठी.
तर चला आता वीस मिनिटं झालेले आहे, बॅटर आपलं रेडी झालेलं आहे का बघूया. रेडी झालेलं आहे बॅटर, मस्त झालेलं आहे. थोडं यामध्ये पाणी घालायचं कारण थोडं गाढ झालं ना तर याच्यापेक्षा पातळ पाहिजे. आणि याचे चिले बनवणार आहे, Kothimbir Chilla.
आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. असं पातळ करून घ्यायचं, एवढं जास्त पातळ नको तर जास्त घट्ट पण नको. चला आता मस्त झालेलं आहे बॅटर, तर बनवायला सुरुवात करूया. तेल घेतलेलं आहे, गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, त्याला गरम करून घेऊया. या पॅनला थोडं तेल लावून घेऊया. पॅन मस्त गरम झालेला आहे. जास्त तेल लावायची गरज नाही, पण सुरुवातीला तेल लावावंच लागते आहे. तर आता आपण त्यावरती बॅटर घालूया. थोडं एक मिनिटासाठी कवर ठेवूया.
काय कसा टेस्टी नाश्ता रेडी झालेला आहे. वा वा वा, काय मस्त लागत आहे, खूपच मस्त लागत आहे. तिखट आणि आंबट, कारण काय किती पातळ केलेलं आहे. याला कोथिंबीरचा चिला म्हणतात. हे चिले दह्यासोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, तिळाच्या चटणीसोबत, कराळाच्या चटणीसोबत आणि पुदिना आणि कोथिंबीरच्या चटणीसोबत खाऊ शकता. खूप टेस्टी आणि मस्त लागते. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.